एक मिनिट, इकडे बघा.
कॉम्रेड सीताराम येचुरी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. कॉम्रेड सीताराम येचुरी अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आहे की आज आपल्या देशामध्ये एवढे एक थोर व्यक्ती होऊन गेले आणि काल अत्यंत आपल्याला सगळ्यांना वेदना देण्याची बातमी जेव्हा समोर आली की त्यांचं निधन झालं, तर अशा व्यक्तींना आपल्या तालुक्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हा जो आजचा कार्यक्रम तुम्ही आयोजित केला अमोलदादा, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. कारण कॉम्रेड येचुरी इतके थोर व्यक्तिमत्व होते, आजही होते म्हणायला कसं होतंय, माझे भारताच्या राजकारणातले सगळ्यात आवडते नेत्यांपैकी एक मी त्यांना नेहमी समजायची. अमोलदादांना ही गोष्ट नीट माहिती आहे, कॉलेजमध्ये असताना मी पण कम्युनिस्ट चळवळीत काम केलेलं आहे. त्यांची विचार, त्यांचं योगदान, त्यांचं काम मला सगळं काही नीट माहिती आहे. आणि आज फार दुःख वाटतंय की आपल्यातनं आज ते इथे गेलेले आहेत. त्यांनी त्यांचं अख्खं आयुष्य जेव्हापासून ते विद्यार्थी होते तेव्हापासून तर शेवटपर्यंत ते समाजासाठी जगले. तशी कम्युनिस्ट चळवळ स्वतःसाठी जगतच नाही, ते समाजासाठीच जगणं, काम करणं, काही ना काही समाजासाठी घडवणं ह्याच्या मागेच त्यांचा ध्येयच तो असतो. कॉम्रेड येचुरी जेव्हा विद्यार्थी होते तेव्हापासूनच त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाला सुरुवात झाली आणि स्टुडंट फ्रंटमधनं त्यांनी जे काम केलं, त्यानंतर JNUमध्ये जेव्हा ते गेले तेव्हा त्यांनी स्टुडंट विंगमधनं जेवढंही काम केलं ते खरंच असामान्य होतं. तुम्ही आजच्या काळात कोणी विचार करू शकेल का की देशाच्या पंतप्रधानाच्या डोळ्यात डोळे टाकून म्हणणं की आम्हाला तुमची लिडरशिप नको आहे, आणीबाणीच्या काळात जे काही घडलं त्याच्यामुळे तुम्ही आमचा विश्वास हरवले आहात, तर आमची सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही तुमच्या पदावरनं खाली गेलं पाहिजे. म्हणजे आजच्या काळात असं कोणी प्रधानमंत्र्यांना म्हणणं विचारही करू शकत नाही. पण तुम्ही विचार करा किती जज्बा त्यांच्यात इतक्या कमी वयात राहिला. त्यांच्या तत्वाशी ते नेहमीच निष्ठावंत राहिले आणि त्यांना ज्याच्यात विश्वास होता ते विचार घेऊन ते लढत राहिले. त्यानंतर भारताच्या राजकारणात एक विचारवंत म्हणून, एक अकॅडमिक म्हणून, एक सोशल वर्कर म्हणून त्यांची खूप मोठी ओळख निर्माण झाली. जेव्हा भारताची आणि अमेरिकेची न्यूक्लिअर डील सुद्धा बनत होती तेव्हा आदरणीय मनमोहन सिंग साहेबांना सुद्धा ते सल्लागार म्हणून किंवा त्यांच्या सल्ल्याने सगळी न्यूक्लिअर डीलचे पण काही टर्म्स बदलण्यात आले.
त्यांचा इतका खोल अभ्यास राहिला आहे, अर्थशास्त्रावर असेल, न्यूक्लिअर सायन्सवर असेल, डिफेन्सवर असेल, आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा भारत देशाला झाला आहे. त्यांच्यातली एक जर गोष्ट असेल जी मला वाटतं सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वतः घेतली पाहिजे किंवा प्रेरणा घेतली पाहिजे, ती म्हणजे ते नेहमी म्हणायची, संवाद सगळ्यांसोबत ठेवा, संवाद सगळ्या पक्षांशी ठेवा, सगळ्या विचारधारांच्या लोकांशी ठेवा, कारण शेवटी काम सगळ्यांना लोकांचं करायचं असतं आणि आपल्याला कोणाची कधीही मदत भेटू शकते. तर आपल्याला कॉन्व्हर्सेशन्सचे किंवा टॉक्सचे चॅनल्स नेहमी ओपन असले पाहिजे. आता हे तुम्हाला सहज वाटत असेल एखादं वाक्य, पण अतिशय मॅच्युरिटी लागते असं काही बोलायला, किंवा तुम्ही जेव्हा त्या लेवलचे जेव्हा नेते बनतात ना, सगळ्यांना स्वतः मी श्रेष्ठ किंवा माझी विचारधारा श्रेष्ठ, माझ्या पुढे काहीच नाही, आम्ही जे करतोय तेच योग्य असं वाटतं बऱ्याच वेळा. पण तेव्हा दुसऱ्यांनाही तोच सन्मान द्यायचा किंवा त्यांनाही तेवढाच आदर द्यायचा आणि त्यांच्या विचारालाही तेवढंच महत्त्व द्यायचं, हे एक परिपक्व राजकारणाची निशाणी आहे. आणि असे खरंच जे म्हणजे आदराने किंवा सन्मानाने जे होऊन गेलेले नेते आहेत, थोर व्यक्ती ज्यांना मनापासून आपण म्हणू, तशातल्या एकांमध्ये ह्यांचं नाव नेहमी घेतलं जाईल, कारण त्यांचं अख्खं करिअर त्यांनी दाखवलं आहे. त्यांनी भारत देशासाठी जिथे जिथे त्यांना जमलं तिथे तिथे त्यांचा कुठे ना कुठल्या क्षेत्रामध्ये योगदान आहेच. आणि ते बरेच वेळा म्हणायचे सुद्धा की असं झालंय की मदतीच्या वेळेस मला माझ्या पक्षातला बोलावून घेतलं, पण आम्हाला फार काही आमच्या ताटी पडलं नाही, तरीही आम्हाला काही वाटलं नाही, कारण आम्ही लोकांसाठी काम करतो. तर असे विचार करणारे, अशी कृतीमध्ये आणणारे लोक किती आहेत, असं मला हे असामान्य वाटतं आणि असाधारण वाटतं. आणि त्यामुळेच त्यांची कमी भारत देशाला नक्कीच भासवेल. जे विद्यार्थी आहेत त्यांनी फार प्रेरणा घेतली पाहिजे, कारण ते एक विद्यार्थी म्हणून जी चळवळ त्यांनी चालू केली आणि त्याच्यातनं ते टप्प्याटप्प्याने राजकारणात स्वतःला सिद्ध करत गेले. अशा स्वतःला त्यांनी जागेत नेऊन ठेवलं की त्यांचा सल्ला प्रत्येकजण भारताच्या कुठल्याही राज्याचे असतील तर त्या राज्यात कुठलाही प्रकल्प होत असेल तरीही त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय तो प्रकल्प कधी व्हायचा नाही. आणि असंच हेच जर आपली जे संस्कृतीचा हिस्सा आपण याच स्वभावाला जर बनवला आणि सगळ्यांचीच मतं घेऊन, सगळ्यांची सहमती घेऊन, सगळ्यांनी सोबत येऊन, तुमचा धर्म काय आहे, तुमची जात काय आहे, तुमचा राजकीय पक्ष काय आहे, सगळं बाजूला ठेवा, लोकांच्या हितासाठी काम करायचं आहे, तुमच्या पोरांच्या हितासाठी काम करायचं आहे, आमच्या पोरांच्या हितासाठी काम करायचं आहे. जर एवढा जर ध्येय सगळ्यांनी साधला तर याच्याशिवाय दुसरा कुठला वागण्याचा प्रकारच नाही आहे. जेव्हा आपण हे विसरतो आणि आपण सगळे एक आहे आणि आपल्या गरजा एक आहे आणि एकाच त्या मातीतले बनले आहोत आणि एकाच त्या मातीत आपण वापस जाणार आहोत, ज्या क्षणाला ते विसरतो आणि आपल्या स्वतःला आपण काही ना काही कारणामुळे जर थोर समजतो तेव्हाच आपल्यामध्ये एवढी दुरावा येतो आणि आपल्यातलं संभाषण सुद्धा मला वाटतं कुठेतरी बंद होतं. तर हे बिलकुल एक असाधारण व्यक्तिमत्वाला आमच्या सगळ्यांचाच सलाम. त्यांची भारत देशाला कमी नक्कीच भासेल आणि माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं आणि आमच्या सगळे सहकारी जे आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या सगळ्यांकडनंच, त्यांच्या वतीने मी आज त्यांना इथे श्रद्धांजली अर्पण करते. कॉम्रेड येचुरी अमर रहे.